पाय वाटणी आनंद नेला वाऱ्यात हसनाचुनी, गोदडीच्या रंगात स्वप्ने सजली खट्याळ उनी दुनी. हातात नांगर मनात आभाळ, नाही म्हटलं तरी गाव भावकीचा धार. मातीच देण मोलाच मन सोन्याच लय खास. MaatitliMansa आम्ही MaatitliMansa, MaatitliMansa आम्ही MaatitliMansa, MaatitliMansa आम्ही MaatitliMansa, MaatitliMansa आम्ही MaatitliMansa.
ए नको बाबा, मी असलं कधी काय केलं नाही.
घे एकदा, आम्ही बी पहिल्यांदा असंच बोलत होतो. एकदा घेतलं की फिल्म टाका.
अरे नको रे बाबा.
तुला घ्यायचंय का नाही?
अरे नको रे बाबा, मी असलं नाही कधी काय केलं.
आईला हे पोरं काय करते ते बरं इथं गावातली तर नव्हती.
तुला घ्यायचंय का नाही? तुला आपल्या दोस्ती शपथ आहे.
नको रे बाबा.
अरे घे.
अरे नको.
घे, तुला आपली शपथ आहे.
बरं दे.
घे, काय नाही, पहिल्यांदा खोकला येतो.
भाऊ, चोरून काय बघताय? तुमची सवय काय जाणार नाही. असलं चोरून बघायचं नसतं.
काय चोरून बघायचं नसतं?
लपडी.
ठीक आहे, तुला काय मग आंबेट शौकीन वाटलं होय?
म्हणजे असलेच नाही आंबट शौकीन म्हणते ती होय?
होय का?
मला नव्हतं माहित.
तुझी काय उजळणी घ्यायला आलोय मी? हा, इथं काय चाललंय ते बघ आधी.
हो, काय बिवार का बरं दाखवताय होय?
अगं आता तू काय बारकायस काय? अजून एक दोन वर्षाने लगीन केलं करशील की. हा, ये इकडे इकडे, हे बघ, हे बघ काय चाललंय बघ, बघ काय दिसते तुला बघ.
भाऊ, इतर बिड्या वडायला लागली ती.
बिड्या नाही रे, गांजा वडत्यात, गांजा चोरून गांजा वडत्यात ती. आणि होय रे, तू असतो का त्यांच्यात?
नाही नाही, मी असलं काही करीत नाही.
ते नाही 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 म्हणतंय ते तुकारामचं पोर आहे का रे?
होय होय, पप्प्याच आहे त्यो.
आणि ती बाकीची पोरं कुठली आहेत?
ती त्याची दोस्त आहेत.
म्हणजे आपल्या गावातली पोरं आहेत का ते?
होय होय, आपल्या गावातली पोरं आहेत. आता काय करायचं?
आता काय करायचं? आता मी सांगेल तसं करायचं. हं? चल.
ए बाबानो, तुम्ही आता मला काही नादाला लावू नका. अरे यो अख्खा समाज महाराष्ट्र सुका पाटीलचा आदर करतय. सगळ्या सोशल मीडियावरती सुका पाटील ट्रेंडिंगला आहे आणि तुम्ही मला हलक्या दर्जाची कामं सांगून माझी मजा घेताय वीर.
ओ पाटील, तो सुका पाटील वेगळा. तो सुका पाटील एका टायमाला 35 बकऱ्या खातो आणि तुम्ही दोनच बकऱ्या खाता आणि चिप्पड घेऊन पळताय.
तिकडे.
माग.
अहो पाटील, तुम्ही एखादा किस्सा सांगितल्याशिवाय आम्हाला आन कुठं गोड लागतंय?
<laughs> मला आन गोड लागत आणि आम्हाला पटसोना खाल्लेला.
कमी खायचं जरा.
ए, तुझ्या बाज खातोय रे अण्णा. बघा, पोट माझ, आन माझ, खाणार मी आणि ह्याच्या बाजू काय जातोय?
अहो पाटील, सांगा किस्सा एखादा लवकर.
अहो सांगतो सांगतो अण्णा, सांगतो मी. तुकाराम पण यायला लागलाय, तेव्हा की सांगतो.
बर बर.
पाटील, येऊ का मी? कर, तुला काय झालं? अहो, एक महत्वाचं काम आठवलं. बर, येतो मी.
पाटील, आलं का लक्षात? काय महत्वाचं काम बिम नाही त्याचं. तो का गेला हे आलं का तुमच्या लक्षात?
अहो त्याचं आणि तुका भाऊचं पटतं का?
होय होय, तुकाराम येतो म्हटल्यावर येऊन निघून गेला.
अहो पण पाटील, किती दिवस राग धरायचा? जीवाला जीव देणारी त्यांची दोस्ती. 8 वर्षे झाले एकामेकाकडे बघत बी नाहीत की बोलत बी नाहीत पाटील. पण त्या दोघात नक्की घडलं तरी काय हो?
ती एक लय मोठी गोष्ट आहे अण्णा, तुम्हाला मी निवांत सांगतो.
बर.
पण पाटील, तुम्ही सगळ्या गावाच्या भानगडी मिटवता, सगळ्यांनी मदत करता आणि आमच्यातलं कोण काय बोललं की हसण्यावर नेता. मग तुम्ही का नाही त्यांची भांडणं मिटवत?
तुला काय वाटलं मी काय केलं नसेल? हा, ए तुकाराम यायला लागलाय आता, या विषयी थांबा.
गप्प बस इथं. ये तुकाराम, ये.
या बस जरा या टायमावर आला सा, नाहीतर सुरुवातच चुकली असती.
साहेब नाही आला?
नाही कर.
साहेबाचा फोन आला होता मला, लगोलग पाटलांच्या जवळ पोच म्हणून.
का, त्याला पण गोष्ट ऐकावी होती काय?
पाटील, त्याला जर गोष्ट ऐकायची असती तर तो आला असता ना, मला कशाला बोलावलं असतं इथं?
बरोबर आहे, ह्याला कशाला बोलला असता? अरे पण ते आला.
पाटील, जरा बसू काय?
अरे बस की, तुला काय मारतोय बी.
काय झालं रे साहेब?
अहो काय नाही झालं ते विचारा.
ए, काय नाही झालं तेच सांग.
आधी काय झालंय ते ऐका.
तुला पायतानाच घेतो रे.
हो पाटील, वा काय जमणार आहे का?
पाटील, मी नाही सांगणार, हेव सांगणार आहे. ते दे घ्या, सांग रे.
अहो तुमचा पप्प्या आणि त्याची दोस्त त्या सुगरणीच्या मळ्यात बिड्या फुकत होती.
ए नीट सांग की.
गांजा फुकत होती.
तुझं काय डोकसे बिकसे फिरले काय? तू आमच्या पप्प्याबद्दल असं बोलतोयस काय?
हेच तुम्ही मला म्हणणार हे मला माहित होतं, म्हणून तर मी पुरावा घेऊन आलो या. त्याला पाटील, ज्याचं करावं भलं ती म्हणते माझंच खरं. अहो स्वतःच्या डोळ्यानं बघून आलोय मी.
साहेब्या, नीट बघितलेस का पोरगा कोणाच होतं ते?
अहो ह्याला विचार की, ह्याचाच दोस्त आहे.
दिग्या, पप्प्याच होता का त्यो?
होय.
आता असतील का तिथं?
आता जर आपण लगेच गेलो ना तर जाग्यावर गावतील.
आयला यांच्या वाया जायला लागले तर पोरं गाव. हा चला तर मग रंगे हातच पकडू. हा हातच्या काकणाला आरसा कशाला आणि तू का राजीव खात्री होईल.
साहेब्या, आमचा पप्प्या फक्त नसू दे तिथं, मग माझं पायतान आणि तुझं डोसकं ही सगळी बघायला आहे ती मग.
अरे तिथं काय वगनाट्य सादर करायचं आहे का? हा साहेबाचं डोसकन तुझा पायतान.
आणि पप्पे असलं तर
मग मी बघतोय की त्याचं काय करायचं ती.
मला तुम्ही इथं भांडत बसता का इथं? तो तिथं पोरं असतीलच निघून. चला उठा, चला चला. ए बाबल्या, बाबल्या, माझा पाय निघा ना. चल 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 चल, केली तर केली.
काय कसं काय गेली ना फिल्म टाका डायरेक्ट?
गेली, पण कुणास सांगू नका, नाहीतर बा पायताना कस काढल.
एवढा भीती बाला.
मग बेलाच लागते शेवट बाप होय.
अरे आम्ही आहे की इथं, उघड. नाही सांगत आम्ही बाला तुमच्या.
काय झालं?
आप्पा तुम्ही
पप्प्या.
पप्प्या
म्हटलं का तुझाच पोरगा आहे ना?
होय होय, त्याचाच आहे. ए पप्प्या, कोण मोरक्या कोण आहे याचा?
पाटील, पण मला एक कळना, ह्यांना गांजा मिळतो तरी कुठने?
होय.
अरे पप्प्या, तुझं वय किती? अरे तू करतोयस काय? तुझं ही वय शिकण्या सवरण्याचं आहे आणि असंच जर गांजा फुकून वाया घालवतोस का सगळं?
पाटील, आपण एक काम करू, जी जी पोरं पळून गेली ती ना, ती सगळी पोरं धरून आणू, चांगली चोपू आणि त्याच्या आई बापाला सांगू, तर वाया जातील हो असली पोरं.
नाहीतर काय, आज गांजावरतीच, उद्या दारू प्यायला कमी पडणार नाहीत.
पप्प्या, तुला काय रे कमी पडून दिलं होतं? तू मागशील ती तुला आणून दिलं. हे असलं दोस्त काय रे कामाचं? तुला हे बरबादीच्या रस्त्यावर घेऊन चालले आहेत.
अहो आप्पा, हे माझं जिगरी दोस्त आहे, जीवाला जीव देणार दोस्त आहे.
जीवाला जीव देणारा दोस्त होतं तर मग आम्हाला बघून पळून का रे गेलं?
अरे जिगरी दोस्त असताना तर असं पळून गेला नसता, हिथंच थांबला असता आणि म्हणला असता काय होयाचे ते होऊ दे ह्याच्या संग.
अहो आप्पा, हे मला काय वाईट नाही शिकवणार. आम्ही आपलं गंमतमध्ये पेत होतो, परत नाही असं होणार.
अरे लत लागली म्हणजे आयुष्याची का गंमत होईल तुझी. हा, दोस्ती म्हणजे काय तुला एवढी स्वस्त वाटली बरं? हा.
अरे पप्प्या, जो दोस्त आपल्या सुखात असतो तो दुःखात बी असलाच पाहिजे. नाहीतर आजकालची दोस्ती ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी असते.
पण अण्णा, माझा दोस्त तसं नाही.
आता हे आम्हाला कसं कळणार?
पाटील, आपण बघून घेऊ ना जरा ह्याचा दोस्त किती ह्याच्या मदतीला धावून येते ती.
आपण आता तेच करूया.
हा.
यांच्या दोस्ताची परीक्षा घेऊया. याचा दोस्त पास, ह्यो बी पास.
पप्या, आता ऐक, आम्ही म्हणल तसं तू करायचं, कळलं?
तुकाराम, आता पोराला घेऊन घरला जा. पोरानं चूक मान्य केली आहे, आता तसं करणार नाही. आता तू पण काय बोलू नकोस त्याला. जा, घेऊन जा घरी त्याला.
अरे साहेब्या, दहावीला तू 10 वेळा नापास झाला, आज तू सुपरवायझर होऊन ह्यांची परीक्षा घेणार का?
अहो अण्णा, आता काय ह्यासनी पेपर सोडवाय द्यायचे आहे?
अरे मग?
अहो सांगतो.
असं आहे व्हय.
हा.